मित्रांनो, एक चार ते पाच दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवला होता जो तुम्हाला यामध्ये दिसतोय आणि त्या व्हिडिओमध्ये आपण स्पष्टपणे असं सांगितलं होतं की ज्या पद्धतीनं chagan Bhujbal हे आरक्षण आणि खास करून फडणवीस यांनी काढलेला जो जी आर आहे त्या जी आरला ज्या पद्धतीनं ते विरोध करतात ते पाहून chagan Bhujbal यांच्या अडचणी वाढू शकतात. आणि त्यावेळेस आपण जुनं एक प्रकरण जे आपण सांगितलं होतं की चौदा मार्च दोन हजार सोळा तारीख तुम्ही कन्फर्म करू शकता, या तारखेला chagan Bhujbal यांना अटक झाली होती, ईडीनं त्यांच्यावर कारवाई केली होती आणि तब्बल दोन वर्ष chagan Bhujbal यांना तुरुंगामध्ये ठेवलं होतं आणि त्यावेळेस सर्वांचा रोख जो होता तो अर्थातच देवेंद्र फडणवीस यांच्यावर होता. आणि आता तुम्ही मी हे जे सांगतो ते पाहून कदाचित अनेकांना असं वाटत असेल की याला फार राजकारण कळतं की काय, मात्र दोन दिवसापूर्वी एक जी बातमी आली आहे ती बातमी म्हणजे chagan Bhujbal यांच्या बेनामी प्रॉपर्टी, बेनामी जी संपत्ती आहे त्याची पुन्हा चौकशी करण्याचे विशेष न्यायालयानं आदेश दिलेले आहेत. आपण एक पाच सहा दिवसापूर्वी सांगितलं होतं की भुजबळ जर असंच वागत राहिले तर त्यांचा फडणवीस गेम करतील. त्यामुळे मला फार राजकारण कळतं वगैरे असे नाही, कारण त्यावेळेस अनेकांनी कमेंट अशाच पद्धतीने केल्या होत्या. मात्र जे थोडंफार राजकारण कळतं त्याचा अंदाज घेऊन तो व्हिडिओ आपण बनवला होता आणि त्या व्हिडिओनंतर एक पाच सहा दिवसामध्ये ती बातमी समोर आली. आता अनेकांचं असं म्हणणं असेल की विशेष न्यायालयानं आदेश दिलेत, यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा रोल काय? मित्रांनो, मागच्या एक पाच सहा वर्षामध्ये ज्या काही महाराष्ट्राशी संबंधित ज्या काही घटना घडत आहेत, म्हणजे ते ठाकरेंचा धनुष्यबाणाचा वाद असू देत किंवा मोर्चा आंदोलन काही असू दे, कोर्टामध्ये जर भारतीय जनता पक्षाशी संबंधित कोणी गेला तर निर्णय त्यांच्याच बाजूने होतात आणि त्यामुळं न्यायालयाने जरी का तो निर्णय दिला असला तरी हे लागेबंद अर्थात देवेंद्र फडणवीस आपल्या पद्धतीनं आपली ताकद वापरून, सरकारचे पावर वापरून, केंद्रातली आपली ताकद वापरून हे सगळं घडवून आणू शकतील आणि शकतात हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे काय आहे ना की जरी कोर्टानं chagan Bhujbal यांना आदेश जरी दिले असले तरी हे सगळं ऑपरेट देवेंद्र फडणवीस करतायत. आणि दोन दिवसापूर्वी फडणवीस यांनी एक स्टेटमेंट केलं होतं, ते सुद्धा अतिशय गंभीर होतं. अर्थात भुजबळ यांनी ते फार सिरियसली घेतलेलं नसावं असं लक्षात येते, कारण त्यावेळेस त्यांना फडणवीस यांना ज्यावेळेस पत्रकारांना विचारलं की आता जी आर काढून इतके दिवस झाले तरी काही राजकारणी मात्र याला फार विरोध करतायत आणि यामध्ये काही राजकारणी म्हणजेच पंकजाताई मुंडे आणि chagan Bhujbal. अर्थात पंकजाताई मुंडे या रोजच समोर येऊन बोलत नाहीयेत, त्या थोडं कंट्रोलमध्ये आहेत, पण chagan Bhujbal हे सातत्यानं प्रेस घेत आहेत, दररोज एक पत्रकार परिषद ते घेत आहेत आणि काही ना काही विषय हे उकरून काढतायत. आता तुम्ही म्हणाल हाके पण ते करतात, मात्र हाके यांच्याकडे फार फडणवीस लक्ष देतील का? बिलकुल नाही. त्यांची चौकशी वगैरे होईल का? अजिबात नाही, कारण हाके हे त्यांच्या गिनतीमध्येच नाही आहेत. मात्र भुजबळ आहेत आणि भुजबळ यांना मंत्रिपदाची संधी देण्याचं काम जर कोणी केलं तर ते देवेंद्र फडणवीस यांनी. आणि आपण जे सतत सांगतो ना की देवेंद्र फडणवीस यांना आपण घेतलेल्या निर्णयामध्ये कोणीही वाकडं जाण्याची हिंमत जर का कोणी केले तर ते फडणवीस यांना अजिबात आवडत नाहीत. विरोधकांचं ठीक आहे, पण ज्या भुजबळ यांना आपण पुढाकार होऊन मंत्रिपद दिलं त्या भुजबळ यांनी एक जी आर निघाल्यानंतर एखादी प्रतिक्रिया दुसऱ्या दिवशी रिॲक्शन दिल्यानंतर शांत बसावं ही फडणवीस यांची अपेक्षा होती, पण तसं झालं नाही. छगन भुजबळ दररोज प्रेस घेऊन त्यामध्ये सरकारनं जी आर कसा चुकीचा काढला, सरकारनं जी आर काढण्यापूर्वी मला कसं त्या ठिकाणी चर्चा केली नाही, मला त्याची कल्पना दिली नाही, असं वारंवार दररोज प्रेस घेत आहेत. आणि सरकारच्या विरोधामध्ये खास करून आता जी आर कोणी काढलाय? देवेंद्र फडणवीस यांनी. आणि आपल्याला माहिती आहे कालच छत्रपती संभाजीनगर येथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमामध्ये काही ओबीसीने देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात नारेबाजी केली. म्हणजे हळूहळू ही ओबीसीमध्ये नाराजी वाढत जाणार. पण भुजबळ यांनी जर का जी आर निघाल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे स्पष्ट केलं असतं की जी आरमुळे ओबीसीचं फार नुकसान होणार नाही असं त्यांनी सांगितलं असतं तर समाजामध्ये नाराजी पसरण्याचं कारण नव्हतं. मात्र जरी छगन भुजबळ मैदानात उतरत नसले, मोर्चे आंदोलन काढत जरी नसले तरी वारंवार प्रेस घेऊन ते एका अर्थानं देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये कारस्थानं करतायत किंवा काड्या करतायत आणि हे फडणवीस यांना आवडत नाहीये. आणि त्यामुळेच की काय काल विशेष न्यायालयानं जो निर्णय दिला की छगन भुजबळ यांची बेनामी मालमत्ता प्रकरणी पुन्हा चौकशी करणं गरजेचं आहे, त्याला देवेंद्र फडणवीस यांच्याशी जोडून पाहतायत आणि हे म्हणजे फार काही चुकीचं आहे असं बात नाही. आणि त्यामुळं छगन भुजबळ हे आता जरी कंट्रोल झाले तर त्यांना फार काही कारवाईला सामोरं जावं लागेल असं नाही, पण भुजबळ सतत बोलत राहिले तर दोन हजार सोळाची पुनरावृत्ती म्हणजेच भुजबळ यांच्या अटकेची सुद्धा शक्यता नाकारता येणार नाही. कारण देवेंद्र फडणवीस सामदाम दंडभेद वापरून आपल्या विरोधात जो काही आवाज वाढतोय तो आवाज दाबण्याचा ते सतत प्रयत्न करतात आणि त्यांचा तो भूतकाळ राहिलेला आहे आणि त्यांची काम करण्याची ती पद्धत आहे. आणि त्यामुळे आपण आठ दिवसापूर्वी जे सांगितलं ते तंतोतंत खरं होत आहे. त्यामुळं भुजबळ यांची त्यावेळेस ईडी चौकशी झाली. आता हे प्रकरण I T म्हणजे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटशी संबंधित आहे. दोन हजार एकवीस पासून हे प्रकरण चालू झालंय त्यांच्या पाठीमागं. मध्ये दोन हजार तेवीसला उच्च न्यायालयानं थोडीशी बंदी घातली होती, पण विशेष न्यायालयानं पुन्हा हे प्रकरण उकरून काढलंय. त्यामुळे आता बघूया भुजबळ शांत बसतात की फडणवीस पुन्हा दुसरं अस्त्र वापरतात. बाकी तुम्हाला या विश्लेषणाबद्दल काय वाटतं कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.